अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे मार्गशीर्ष गुरुवारच्या तिसऱ्या गुरुवारचा ब्लॉग. तर मला ॲक्च्युली लास्ट इयरसारखे ब्लॉग शेअर करता नाही येते, कारण तेवढं शूट करता येत नाही आहे आणि ऑफिसमुळे एडिटिंग आणि त्या सगळ्याला वेळ होतो आहे. So I am so sorry for that. But माझ्याने जेवढं शक्य होईल तेवढं मी तुम्हाला दाखवते आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, सकाळी लवकर उठून देवपूजा वगैरे करून घेतली, दरवाजा वगैरे छान पुसून त्याला गोंड्याच्या फुलांचं तोरण न लावलं आणि त्यानंतर स्वस्तिक काढून अशी चौरंगाभोवतीची रांगोळी काढली आणि त्यानंतर अशी बाजूची रांगोळी देखील काढून घेतली, चौरंग ठेवलं, त्यावर लाल नवीन स्वच्छ वस्त्र अंतरलं आणि पूजेची सगळी तयारी करून घेतली. सगळं लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या जवळ घेतल्या आणि बघू शकता हा आहे माझा देवी आईचा मुखवटा. तर मी बऱ्याच जणांना ह्याचे डिटेल्स इंस्टाग्रामवर मेसेज केलेले आहेत, डी एम केलेले आहे. सो तुम्हालाही हवं असेल तर तुम्ही मला नक्की डी एम करा. तर तुम्ही बघू शकता की देवीचं ते वस्त्र मी सांगितल्याप्रमाणे मी वस्त्र परिधान करते, पण ते हुबेहूब साडी नेसवल्यासारखं वाटतं. त्याचेही डिटेल्स तुम्हाला हवे असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामवर मयुरी वर्ल्ड हे जे माझं इन्स्टा I D आहे तिथे तुम्ही मला डी एम करू शकता. सो अशी छान पूजा झाली, बघू शकता. संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस दिवे वगैरे मांडून घेतले, देवी आईला छान तयार केलं. जांभळ्या रंगाचं आणि काठापदराचं गुलाबी काठ असलेल्या वस्त्र मी देवी आईला परिधान केलं. हे वस्त्र अतिशय सुंदर दिसत होतं आणि त्यावर पांढऱ्या रंगाचा तो गजरा, देवी आईचं रूप अगदी खुलून आलं होतं. कदाचित व्हिडिओमध्ये किंवा फोटोमध्ये तेवढं कॅप्चर करता येत नाही आहे, पण प्रत्यक्षात ते खूप सुंदर दिसत होतं आणि अक्षरशः देवी आई म्हणजे जणू काही नव्या नवरीसारखी दिसत होती. खूप गोड वाटत होतं तिचं रूप बघताना. सो मला जितकं शक्य होईल तितकं मी ते सजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला खूप आवडतं असं सगळं करायला आणि ऑफिसमुळे ॲक्च्युली तितकं करता येत नाही आहे, पण तरी I try my best. आणि तुम्हा सगळ्यांना माझी पूजा बघायला आवडते, सो तुम्हाला देखील देवी आईची अशी वेगवेगळी वस्त्र पाहिजे असतील नवरात्रीसाठी, वरदलक्ष्मीच्या व्रतासाठी, मार्गशीर्षच्या शेवटच्या गुरुवारसाठी, तरी तुम्ही मला डी एम करू शकता. अगदी दोन दिवसात मला हे डिलिव्हर झालं होतं. सो तुम्हाला हवं असेल तर मला नक्की मेसेज करा आणि माझी देवी आई कशी दिसते आहे हे मला नक्की कमेंट करून सांगा. सो माझी देवी आई कशी दिसते आणि मी अष्टलक्ष्मी दिव्याची पूजा केली होती. महत्त्वाचं सांगायचं म्हणजे कोणत्याही गुरुवारी अष्टलक्ष्मी दिव्याची पूजा आपल्याला करायची असते, मार्गशीर्षच्या गुरुवारी किंवा शुक्रवारी. तुम्ही केली नसेल तर शेवटच्या गुरुवारी नक्की करा. सो मी तिसऱ्या गुरुवारीच ते करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. दिव्याखाली तांदूळ तांदळाचं आसन देऊन हळद कुंकू वाहून त्यावर दिवा ठेवायचा, हळद कुंकू लावायचं, फुल अर्पण करायचं. अशी सोपी आणि छान पद्धतीची अष्टलक्ष्मी दिव्याची पूजा आहे. तर तुम्ही देखील करा शेवटच्या गुरुवारी नक्की, तुम्ही केली नसेल तर, किंवा शुक्रवारी देखील तुम्ही करू शकता. सो अशी होती माझी मार्गशीर्षच्या तिसऱ्या गुरुवारची दिव्याची सजावट आणि पूजा. I hope तुम्हाला आवडले असेल. आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक कमेंट करा आणि तुम्ही आता बघा की तुम्हाला कसं वाटते ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ऑलमोस्ट मार्गशीर्षच्या दोन्ही आधीच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं आहे की देवी आईला सकाळी आपण जे आहे ते सगळं आपण जेव्हा काढतो ते सगळं सजवलेलं ते दुसऱ्या दिवशी काढायचं असतं सकाळी शुक्रवारी. तर तुम्ही रात्रीचे छान दिवे वगैरे प्रज्वलित करून तिथे ठेवू शकता. अंधारात देवी आईला ठेवायचं नाही कोणतीही पूजा मांडणी आपण करतो तेव्हा. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, मी दिलेली बऱ्यापैकी माहितींपैकी तुम्हाला मदत झाली असेल. सो व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हाला वस्त्रांसाठी माहिती हवी असेल तर मला मयुरी वर्ल्ड या इन्स्टा I डीला फॉलो करून नक्की डी एम करा. सो भेटूया नवीन व्हिडिओसोबत. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.